जय श्रीराम. चला तर आज आपण बघूया राम मंदिराचा इतिहास. हिंदू धर्मानुसार प्रभू श्रीराम हे विष्णू देवतेचा अवतार मानले जातात. प्राचीन भारतीय महाकाव्य रामायणानुसार प्रभू श्रीरामांचा जन्म अयोध्येत झाला होता, म्हणून अयोध्येला राम जन्मभूमी म्हणून ओळखले जाते. चला तर आता याचा इतिहास बघूया. पंधराशे सव्वीसमध्ये मुघल शासक बाबर भारतामध्ये आला. बाबराचा सुभेदार मीर बाकीने अयोध्येत जिथे प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता तिथेच मशीद बनवली. बाबराच्या नावावरून त्या मशिदीला बाबरी मशीद असे नाव दिले. त्यावेळी पूर्ण भारतावर मुघलांचे शासन होते, त्यामुळे अठराव्या शतकापर्यंत हिंदू राजांचा विरोध फारसा चालू शकला नाही. एकोणीसाव्या शतकात मुघल शासन कमजोर झाले, पण इंग्रज राज्यकर्ते झाले होते. त्यावेळी हिंदूंनी हा मुद्दा उठवला की राम मंदिर पाडून तिथे बाबरी मशीद उभारली गेली आहे. यानंतर अठराशे अठ्ठावन्नपासून हा लढा खऱ्या अर्थाने सुरू झाला आणि अठराशे पंच्याऐंशीमध्ये या मुद्द्यावरून न्यायालयात गेले. एकीकडे इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्यासाठी तर दुसरीकडे राम मंदिराची लढाई चालूच होती. यानंतर बरेचसे खटले चालू झाले. आंदोलन प्रखर झाले होते. देशाचे राजकारण पण बदलत होते. उच्च न्यायालयाने पाच मार्च दोन हजार तीनला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला त्या भागाच्या खोदाईचे आदेश दिले. बावीस ऑगस्ट दोन हजार तीनला पुरातत्व विभागाने असा रिपोर्ट दिला की या ठिकाणी एक मोठे हिंदू मंदिर होते. यानंतरही अजून बऱ्याच कोर्ट कचेऱ्या झाल्या. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने त्या स्थानाला श्री राम जन्मभूमी मानले आणि ट्रस्ट बनवण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर असा पण आदेश दिला की उत्तर प्रदेश सरकारने मशीद बनवण्यासाठी योग्य ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी. आणि याबरोबरच अनेक वर्ष चालू असलेली राम मन राम मंदिराची लढाई संपली. पाच फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येमध्ये मंदिर बांधण्यासाठी ट्रस्टची घोषणा केली. आणि आता बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल आणि मंदिर सगळ्यांसाठी खुले होईल. धन्यवाद. जय श्रीराम.